नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath vlog. तर आज आहे एक मे, महाराष्ट्र दिवस तसेच कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो. आज आपल्या कामांमध्ये आपल्याला मिळणाऱ्या ज्या सवलती आहेत त्या थोर महान महामानवामुळे त्यांच्या अतूट परिश्रमातून आपल्याला मिळाल्या आहेत. तर आज आम्ही विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परेल येथील B I T चाळमधील त्यांच्या राहत्या घरी बघ- घर बघण्यासाठी आलो होतो. तर हे तुम्ही बघू शकता, प्रत्यक्ष शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटण्यासाठी त्यांच्या ह्या परेळ येथील B I T चाळमध्ये ह्या घरी आले होते. हे घर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तकं ठेवण्यासाठी अपुरे पडत होते, म्हणून त्यांनी दादर येथील हिंदू चाळीमध्ये राजगृह बांधलं. तर हे तुम्ही बघू शकता, दादर ईस्ट येथील हिंदू कॉलनीतील हे राजगृह आहे. जर तुम्हाला पण हे राजगृह बघायचं असेल तर तुम्ही दादर ईस्टला हिंदू कॉलनीच्या इथे जाऊन हे राजगृह बघू शकता. आतमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता. आतमध्ये कोणत्याही प्रकारचे कॅमेरा, व्हिडिओज, फोटोज अलाउड नाही आहे, म्हणून आम्ही आतमध्ये काही व्हिडिओज काढू शकलो नाही. पण बाहेरून हे राजगृहाचे असे व्हिडिओज काढले आहेत, तर तुम्ही बघा. तुम्हाला प्रत्यक्ष बघायचं तर तुम्ही इथे येऊन बघू शकता, आतमध्येही जाऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.